तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता चाललोय जेजुरीला. मी सर्व फॅमिली आहे आमची, चाललोय जेजुरीला. दोन वर्षां किंवा पाच वर्षां जावं लागतो जेजुरीला देव घेऊन. तर चला आता पटापट तयारी करतो, सर्व न्यावाचं आहे बॅगा बिगा. आता गाडी पण येईल, आता भाऊ पण आहे बघा, त्याचा पण चॅनल आहे जेजुरीचा, पहिलाच त्याचा ब्लॉग आहे.
आता एक हम्म.
इथे स्क्रीनला मी देईनच त्याचा चॅनलचं नाव, जाऊन सबस्क्राईब करा. अजून बनवला नाही चॅनल, आता गाडीत गेलो बनवू चॅनल, त्याचा पहिलाच ब्लॉग असणार आहे. बनवशील ना?
हम्म मग
ठीक आहे, चला आता गाडी पण येईल, आली असेल गाडी, त्याचा फोन आला ड्रायव्हरचा. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट गाडीनंच भेटतो.
हातान तलवार भारी ठाण मांडलंय जेजुरी गडावरी.
हातान तलवार भारी ठाण मांडलंय जेजुरी गडावर.
तर चला आता आम्ही सामान वगैरे सर्व टाकलं आहे आता गाडीमध्ये. आता गाडी ठेवायला आलतो घरी मी, तर अजून थोडा सिलेंडर वगैरे टाकायचा आहे, बाकी सगळा टाकला आहे गाडीत. तर चला आपण जाऊ आता. ही बघा ही गाडी पस्तीस सीटर आहे. सामान टाकला का सगळा? हा ओके ना. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये, अजून टाकायचं आहे सामान. हा बघा सर्व सामान आता पाठी टाकलाय, सिलेंडर वगैरे बघू शकता, बराच स्पेस आहे.
नाही नाही ते कसं ते.
तर चला आता आम्ही निघालोय डायरेक्ट. आता नवापाडला स्टॉप आहे, नवापाडला पब्लिक आहे आपली, आपलं देव हातात आहेत बघा. ही आपली बस आहे आणि मंडळी सगळी बसली, बघू शकता. हे ऐका ना सगळ्यांनी, ऐकर ऐकर,
हाय मामा बोल.
चल राव, चल आपण पुढं बसाल, चल चल. तर भाऊ बसलाय पुढं.
टीव्ही बघायचे मला. तर बोलतो टीव्ही बघायचे, टीव्ही बघायच्या घरीच
टीव्ही पाहिजे का रे तुला?
नाही टीव्ही
थांबतो.
घरीच थांबायचं ना मग.
असं बाहेर बघायचा काय आहे काय नाही ते.
चालू केलास का नाही ब्लॉग?
केला, ब्लॉग बी घेतले आता.
तर आता हे ड्रायव्हर दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
गणपती बाप्पा सदानंदाचा.
येलकोट येलकोट.
तर आलोय आता नवा पडला, यांची मंडळी आहे जरा. अजून काय मंडळी आहे? हं?
अजून मंडळी आंघोळ करतात.
बाबा बाबा. तर आता नवा पडला थांबलोय. आता यांची मंडळी येतेच सर्व, अर्धी आली आणि अर्धी अजून त्यांच्या अंगोली नाही. तो दादा बोलत होता, तर बघू आता. इथं आप्पा आहे, बघू शकता.
जय जय आता टीव्हीला
कुठे आहे अजून मंडळी?
अरे बाबा आता निघतोय मंडळी.
बाबा बाबा.
अं, तुम्ही तिकडे वेल गेलात ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झालाय.
वेल काय माणसांचा वेल, आम्ही कधीच रेडी झालतो सहा वाजता.
हा, मग तेच ना, त्याच्याच मुळे तर सगळं झालंय. आता आपल्याला इथून निघून थांबायला लागेल थोडस.
तर चेतनदा आला इथं, बघू शकता
पेट्रोल
थंडी भले मारायला धावलो काय मग
चेतनदा.
वेशीला.
डॉक्टरची चालू आहे. हम्म.
तर आता आम्ही सर्व आता खाली उतरत आहोत मंडळी, कारण विषय असा झालाय काय फोटो काढायचा आहे सर्वांना. हे चला पटापट, टाइमपास नका करू. तर आता थांबलोय, आता फोटो काढायचा आहे. सगळ्यांना बाहेर बोलवलं मंडळी, या रे पटापट.
पोहोचता कधी फोटो?
आता एक फोटो काढायचा आहे म्हणून सर्वांना आता खाली उतरवलं या ताईसही. तर बघा ही सर्व मंडळी आहे. चला आता मी पण येतोय मधीन.
मस्त आला भैया.
आता फोटो काढून झालेला आहे, चला आता निघतो आम्ही.
माते की हेलकोट हेलकोट, खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं.
जय. तर आता थांबलोय पंपावर, डिझेल टाकायचं आहे गाडीमध्ये. पंप आहे आतमध्ये बसलाय. ही मंडळी सगळी, ही छोटी ताईस चष्मा चष्मा घालून टाकाटा एकदम. चला आता पटापट डिझेल टाकू आपण आणि जाऊ डायरेक्ट महडला. ए ना संचू. तर आता महडला उतरलोय, गणपतीचं दर्शन घेऊ आता. सर्वजण उतरले. चेतनदा आहे, प्रीतमदा, चल चल.
चलो.
सर्व आता मंडळी गेली पुढं बघा. तर चला आता डायरेक्ट आता मंदिरात जाऊ, तुम्हाला दर्शन घडवतोय.
म्हणजे पायाला कोण आलेली असते. कोण आहे दुसरी गाडी?
कोण आहे गाडी पाठी आपली? मम्मी आली पाठशी. काय होतीस?
तिथं गाडी नव्हती.
बाबा बाबा हिने घातला तमाशा. ए काय पाहिजे?
त्याला खेळला पाहिजे, चालू झाला.
चला आता आपण जाऊ आतमध्ये मंदिरात, बघू शूट करायला देतात काय अलाव. मनात वाटते नाही देणार ते शूट करायला, कारण मागच्या वेळी गेलतो ना मी, त्याही दिलाच नाही शूट करायला. बघू आता काय कसं काय, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आतमध्ये जाऊ मंदिरात. फायनली आलोय मंदिरात, आतमध्ये नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
बघा अजून काय लाईन संपत नाही. त्या साईडची आली अशी लाईन बघू शकता, इथून अशी परत या साईडने नंतर डायरेक्ट दर्शन. तर आमचा दर्शन वगैरे झालाय, पण त्याही काही शूट करून दिला नाही. मी ट्राय केलता शूट करायचा, पण ते पिसाळलं. मागच्या वेळी पण तेच केलं त्यावेळी, म्हणजे शूटचा अलाउड नाही ना त्याच्यामुळं. चला आता आम्ही दुसरे मंदिरात जात आहोत. पाठी एक मंदिर आहे, हा बघा. जास्त काही तुम्हाला दाखवत नाही, नाही तर ब्लॉग मोठा होईल. तर डायरेक्ट आता थोडा दाखवतो तुम्हाला आणि डायरेक्ट गाडीत जाऊ. चला डायरेक्ट आता भेटू. ए चल जाऊ चल. नरकी नरकी बघा नरकी. मम्मी कुठं आहे मम्मी? हा
होय.
हिला उरवते बघा आता, उरवते उरवते. हाय कर हाय कर कॅमेरन, हाय कर हाय कर. हे बघ मोबाईल मध्ये हाय कर हाय कर, असा कर असा.
तो
चालव का या?
काय तर पाहू शकता आम्ही भेटलेलो आहोत केपीला.
चालव का या?
Bye big fan.
चालव का या? सगळी फॅमिली आहे ना. दर्शन वगैरे झालंय, तर आता डायरेक्ट आता गाडीनच जाऊ आपण. तर चला आता मित्रांनो, गाडी निघाली आमची महडवरून डायरेक्ट आता प्रति शिर्डी बोलतान. तर बघू आता नंतर तुम्हाला दाखवता येईल. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. भाऊ आहे, झाला का नाही ब्लॉग तुझा?
झाला.
त्याचा हो पहिलाच ब्लॉग आहे, बघा त्याचा ब्लॉग मस्त होईल एकदम. चला आता तुम्हाला भेटवतो डायरेक्ट प्रति शिर्डीला.
या ठिकाणी प्रवास चाललेला आहे. देवस्थान म्हणजे जेजुरी आणि या जेजुरीचे आम्ही देव भेटवायला चालत आमचे पाटील परिवार अशा पद्धतीने चाललेले आहेत की आनंदामध्ये या रस्त्यामध्ये प्रवास करत चाललेले आहे. अरे खंडोबाच्या दरबारात गोंधळ हवा वाजते, गोंधळ हवा वाजते. अरे बघा बघा हो तालावरती मुरली कशी
वाजते.
चंदन काकीला सुतारानी हो, काकीला सुतारानी. वंडे पारिले बंदवानी हो, पारिले. एखादा मारा आई माऊलीला हो, मारा आई माऊलीला. निघाल्या काजूचा. कालियाचे पाणी.
ऊन बेकार. तर जरा यांचा इश्यू झालता पार्किंगचा, ते ड्रायव्हरांचा, त्या का आपला या नाही. तर चला आता आलोय प्रति शिर्डीला, ऊन पण जामच आहे. आता डायरेक्ट प्रति शिर्डीशी आम्ही डायरेक्ट दर्शन वगैरे झाला ना का डायरेक्ट जेजुरीलाच जाऊ. बघा पप्पा आहे, मृणाली आणि इथं सगळी मंडळी आहे. बघा ही सगळी मंडळी. ए बिटके, ए बिटके,
दूध पाहिजे, दूध,
ए बिटके,
ज्यूस पाहिजे, ज्यूस.
ज्यूस पाहिजे, ज्यूस. आता जाऊ आतमध्ये मंदिरात, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा.
बाबू परशील ह? नाव काय तुझा? हा नाव काय? नाव काय तुझा?
अनुरुज.
हा रोजचा आहे ना. हा बघा मंदिर साईबाबाचा, मस्त असा मंदिर आहे. हा बघा बघा असा सुंदर मंदिर. तर आमचं आता दर्शन वगैरे झालंय, पण त्यांनी काही शूट करून दिला नाही, शूटचा अलाउड नव्हता, त्याच्यामुळं तुम्हाला काही दाखवला नाही मी. तर चला आता आपण जाऊ रिटर्न बसमध्ये, डायरेक्ट आता जेजुरीलाच जाऊ. चला चला फालुदा बदाम शेक लवकर या, ऑफर ऑफर.
काय करा बोलू बरोबर. तुमचं नाव काय आहे?
karan patil.
करण आपले काळूराम पाटील का?
हा राहणार तिकडे ठाणे.
कुठचे राहणार तुम्ही?
ठाणे ठाणे.
ठाणे.
हा
अरे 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 ठाणा कोळशेत म्हणजे अच्छा अच्छा, हा ठीक आहे.
त्या तिकडून आलो ना, रात्री दोन वाजता निघलोय,
हा त्याबद्दल तुमचे खूप आभार आहेत.
सहा वाजले.
आणि
तर आता मित्रांनो फायनली आम्हाला रूम भेटलाय. रूम म्हणजे मोठा लॉज घेतला वाटते. बघू आता. ही बघा बॅग आहे हातात, मला दाखवतंय हॉल जामच मोठा आहे बघा. हॉल बघा एक नंबर. हे साईडला पण आहे बघा, असा भरपूर मोठा हॉल आहे, बघू शकता. तर आता चाललोय वरती देव घेऊन आपले, आणि उद्या गोंधळ आहे. तर चला तुम्हाला आता दाखवीन वरती, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. भाऊ पण आहे सोबत, मोठे आप्पा पण आहेत बघा या साईडला. तर चला आता आपण वरती जाऊ.
पुरं असा उरवाचा.
सर्व भंडारण माखवलं दादाने, हे बघा दादा पण माखलाय. चला आता आपण वरती जाऊ. चला आता मध्ये चाललोय आम्ही, वरती चाललोय. हा बघा प्रवेशद्वार
हातान तलवार भारी ठाण मांडलाय जेजुरी गडावरी.
हातान तलवार भारी ठाण मांड.
या साईडनी बंद आहे वाटतं. हा बघा हा मेन होता वाटतं प्रवेशद्वार, पण या साईडनी बंद आहे. आता आपल्याला या साईडनी जावं लागेल. तर चला आपण आता पुढे चाललोय. जास्त काही तुम्हाला मेन मेन दाखवतो, जास्त तुम्हाला काही दाखवत बसत नाही. चला आपण आता जाऊ वरती.
येळकोट येळकोट, आवाजच नाही.
गजब बेइज्जती है।
बघा नवीन लग्न झालंय तर उचलून चालवली बघा. नवीनच लग्न आहे झालेलं आहे. किती पायऱ्या चढतोय तर. आहे पावर आहे, पावर आहे, <laughs> पावर आहे, पावर आहे. बघा आता जास्तच वरती आलोय जरा. येळकोट येळकोट कसला वाटते बघा सीन, बघा सीन काय वाटते. दमलास काय? हा बघा इकडे सीन बघा.
वरती मुरली कशी नाचते बघा बघा. अरे खंडोबाच्या दरबारात जमले सारे देव, मुरलीच्या मनामध्ये सत्वाचा हा भाव. अरे ढोल तुंतुण्याच्या संग, ढोल तुंतुण्याच्या संग संबळ.
जय मल्हार येळकोट. फायनली वरती पोचलोय. गर्दी पण आहे बऱ्यापैकी आहे, गर्दी जास्त नाही. उद्या उद्या जामच गर्दी असेल. बघा इथं सर्व मंडळी आमचे आहेत, दादा बिदा आहेत. आता अभिषेक आहे, अभिषेक आता आणि उद्या गोंधळ ठेवलाय.
उद्या उद्या गोंधळ आहे. गोंधळाला तर फुल मजा येणार.
गोंधळाला फुल मजा, गाणे बिणे एकदम टाकाटक. अरे प्रताप दा कुठे गेलतास?
पूजन होता.
आता अभिषेक आहे, कुठे जाऊ नको. चला आता मोबाईल बंद करायला सांगतात. बघा फायनली वरती पोचलोय.
ए जेजुरीचा खंडेराया घराया.
मारतन मल्हारी वाऱ्यावरी.
शिकोरी बाजून कटी, शिकोरी बाजून कटी, देव तांबुल्या महाराज फिरते नरांच्या पाठी. स्वर्ग सुखाची सोनियाची सोडून जेजुरी, स्वर्ग सुखाची जेजुरी
सोडून जेजुरी वाड्यावरी. पप्पा आली पाठशी कुठं होता? नुसता भंडारा उरवलाय. बघा कसा बसलाय बघा. तर आता आमचा अभिषेक चालू झाला बघा. तर तुम्हाला दाखवतो आता अभिषेक कसा असतो.
हे महिमा गाजे त्याचे नावाचा तो आराध्य दैवत महाराष्ट्राचा.
अंगात येतो बलवागाचा जेव्हा नाव घेतो खंडेरायाचा.
हो महिमा गाजे त्याचे नावाचा तो आराध्य दैवत महाराष्ट्राचा.
सदानंदाचा आई भवानी माते की, खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या दरबारात बघा बघा हो तालावरती मुली कशी नाचते, बघा बघा हो तालावरती मुली कशी नाचते. अरे खंडोबाच्या दरबारात पाहून गेला या भालून मार्तंड मल्हारी, मार्तंड मल्हारी, धनगर वाड्यावरी करतो या चाकरी, धनगर वाड्यावरी करतो या चाकरी.
सदानंदाचा
बोलो
व्ह्यू बघा, नाईटचा व्ह्यू. चला आता मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आमचा, व्हिडिओ वगैरे काढून झाले. आता डायरेक्ट खालीच चाललोय आम्ही. कोणतीही खेळणी घ्या, फक्त शंभर रुपये बघा, काय पण घ्या. इथं हंसिकाने काय घेतला? हंसिका दाखव.
रेल्वे.
बाबा बा, ट्रेन घेतली, टेन्शन नाही.
ट्रेन घेतली.
हंसिकाने घेतली ट्रेन बघा. सगळा आहे बघा, चावा डंपर सगळा घेऊ शकता तुम्ही. यू कोण आहे? यू यू काय भेटला टोपरायला कडक. तर फायनली आता खाली आलोय, बघू शकता. हे बघा, इथं सर्व मंडळी थांबली ना आमची. आणि चेतनदानी घेतला एक टोपरा बघा. कितीला भेटला तुला टोपरा?
पन्नास रुपये फक्त, पन्नास रुपये.
भारी आहे, भारी आहे.
तुम्ही पण या आणि तुम्ही पण घेऊन जा.
यो वाघाचा आहे, कसला यो टोपरा?
ह्यो आहे चिंपांजी.